यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे desiccated coconut कसे बनवायचे ते सुद्धा ओल्या नारळाचे व सुक्या नारळाचे ते बघू. इथे मी ओले नारळ घेतले आहे आणि एक सुकं नारळ घेतलं आहे. त्याआधी सगळ्यात पहिले इथे आपण सुके नारळाचं कसे बनवायचे ते बघू. मी सगळ्यात आधी किसणीने याचा पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आहे. हे बघा, मी इथे पाठीमागचा भाग काढून घेणार आहे. तुम्ही कोणतीही किसणी वापरू शकता, एक तर बारीक किंवा जाड. मी जाड यासाठी वापरते कारण की हा जो पाठीमागचा भाग निघालेला असतो त्यात जास्त प्रकारचे खोबरे निघतात आणि हे जो किस राहतो तो मी भाजीच्या उपयोगामध्ये घेते. तुम्ही कोणत्याही भाजीसाठी हा किस वापरू शकता. आता बघा, ह्या एवढा असा जाडसर किस निघालेला आहे. आता हे बघा, ओलं नारळसुद्धा मी असा पाठीमागचा भाग काढून घेणार आहे. हे बघा, बारीक किसणीने सुद्धा तुम्ही काढू शकता आणि जाड किसणीने सुद्धा काढू शकता. तुम्हाला जसे वाटेल तसे तुम्ही असा हा पाठीमागचा भाग काढून घ्यायचा आहे. आता यानंतर याला कट करून घेणार आणि याचे छान छोटे छोटे पीस करून घेतले. मिक्सरमध्ये याला आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. छोटे छोटे कापच करून घ्यायचे, म्हणजे मिक्सरमध्ये तुम्हाला काढायला भारी जाणार नाही. हे बघा, असे छोटे छोटे काप करून या पॉटमध्ये मी काढून घेणार आहे. अशा प्रकारे आता हे मिक्सरमध्ये असे बारीक करून घ्यायचे आहे. हे बघा, या प्रकारे असा बारीक हा किस झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. अशा प्रकारे हे किस असे बारीक काढून घेतलेले आहे. हे झाले सुक्या खोबऱ्याचे. आता हे बघा, इथे मी ओले नारळाचं घेणार आहे. ओले नारळाचं सुद्धा असे छोटे छोटे पीस आपल्याला करून घ्यायचे आहे, त्यामुळे मिक्सरमध्ये लवकर फिरल्या जाईल आणि मिक्सरसुद्धा खराब होणार नाही. अशा प्रकारे छोटे छोटे काप करून घेऊ. आणि हे सुद्धा हे बघा, इथे पांढरं शुभ्र असं झालेलं आहे. आता हे सुद्धा असे बारीक काढून घेऊ. तुम्हाला जाडसर वाटत असेल तर जाडसरसुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि बारीकसुद्धा, पण विकतचे असे बारीक छान बारीक असते. अशा प्रकारे आपले हे किसून आणि मिक्सरमधून बारीक करून झालं. ओला नारळाचा किस आपल्याला त्याच्यात ओलावा असतो, त्यामुळे एका कापडामध्ये बांधून घेऊ आणि छान स्वच्छ कॉटन कापड इथे मी घेतलेलं आहे. हे बघा, आता जेवढं तुम्हाला पिळता येईल तेवढं पिळून घ्यायचे आणि यातले सगळे दूध काढून घ्यायचे आहे. बघा, तुम्ही बघू शकता, इथे मी पूर्ण दाब देऊन यामधले जेवढे निघेल तेवढे दूध काढून घेतलेले आहे.
त्यानंतर इथे हे मोकळे करून, हे बघा, असं मोकळे करून घेतलेलं आहे. आता एका पॅनमध्ये आपण हे काढून घेऊ. हे बघा, किती छान पांढरे शुभ्र असा आपला किस निघालेला आहे आणि हा ओला आणि हा सुका. आता एका पॅनमध्ये हे सुके नारळाचा किस आपण काढून घेऊ. आता याला एकदम बारीक गॅस करून आपल्याला छान मॉइश्चर निघेल असं लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. आपल्याला फक्त हे थोडंच गरम करून भाजून घ्यायचं आहे, ते पण मंद आचेवर. आपल्याला फक्त भाजायचे, ह्याचा कलर बदलता कामा नये.
लिंक पाठवली की दिसते मग.
तर हे बघा तुम्ही, छान मोकळं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर ओलासुद्धा आपल्याला एका पॅनमध्ये गरम करून घ्यायचा आहे. ओल्या नारळाच्या किसाला आपल्याला वेळ लागेल, कारण की त्यामध्ये दुधाचे प्रमाण असते, ओलावा जास्त होतो. त्यामुळे मंद आचेवर कमीत कमी 10 मिनिट आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. फक्त सतत आपल्याला हलवत राहायचे आहे, नाहीतर किस हा बुळायला लागेल आणि त्याचा रंग बदलेल. हे बघा, हे सुद्धा आता छान कोरडे झालेले आहे. अशा प्रकारे आपले दोन्ही डेसिकेट कोकोनट तयार झालेले आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, हा झाला आहे आपला सुक्या नारळाचा आणि ओल्या नारळाचा दोन्ही किस कोकोनट आपले घरीच तयार झालेले आहे. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवत आहे. मी हा नवीन घरी बाहेरून आणलेला होता, हा बाहेरचा आणि हा घरचा. हे बघा, तुम्ही फरक बघू शकता, हा घरी किती पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. अशा प्रकारे घरच्याच घरी आपण डेसिकेट कोकोनट बनवू शकतो आणि वेगवेगळ्या रेसिपीसाठी यूज करू शकतो. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.